नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो Ladki Bahin Yojna या योजनेचे बऱ्याच महिलांना पैसे आलेत आणि मित्रांनो बऱ्याच महिलांचे अर्ज हे रिजेक्टसुद्धा करण्यात आले आहेत आणि काही महिलांचे अर्ज हे पेंडिंगमध्ये दाखवत आहेत. तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून ज्याही महिलांनी अर्ज हे वेबसाईटद्वारे ऑनलाईन केले आहेत तर त्या महिलांचे अर्ज जर रिजेक्ट झाले असेल तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अर्ज रिसबमिट कसा करायचा आहे किंवा अर्ज तुमचा पेंडिंगमध्ये आहे का हे कसं पाहायचं आहे आणि मित्रांनो अर्ज तुमचा ॲप्रुव्हल झाला किंवा अद्यापही तुमचा अर्ज ड्राफ्टमध्ये समावेश आहे का, मित्रांनो ए टू झेड माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण आज पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला असल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करा. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतात. तर मित्रांनो चला वेबसाईटवर वेबसाईटवर जाण्यासाठी मित्रांनो खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट वेबसाईटवर जाऊ शकता. अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी यापूर्वी केलेले अर्ज यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो जेवढेही अर्ज ऑनलाईन केलेले असतील ते अर्ज या ठिकाणी आपल्याला दिसून जाईल. तर तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता एक अर्ज हा रिसबमिटसाठी आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी रिसबमिट म्हणजे हा अर्ज आपण पुन्हा ऑनलाईन करू शकतो. तर या ठिकाणी डोळ्यावर क्लिक करायचं आहे. डोळ्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जीही प्रोफाईलमध्ये आपण माहिती भरली होती ही माहिती या ठिकाणी पूर्णपणे ओपन होणार आहे. अशा प्रकारे अर्जामध्ये या ठिकाणी प्रोफाईल पूर्ण ओपन झाली. तर मित्रांनो अर्ज आपल्याला रिसबमिट कसा करायचा हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो या ठिकाणी पेन्सिलचं जे ऑप्शन आहे यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपला जोही आधार नंबर असेल तो आधार नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि जोही कॅप्चा कोड असेल तो कॅप्चा कोड मित्रांनो या ठिकाणी टाकून व्हॅलिडेट आधार यावर आपल्याला क्लिक करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी जीही माहिती आपली चुकीच्या पद्धतीने जर भरली गेली असेल ती माहिती मित्रांनो या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित भरायची आहे आणि जेही डॉक्युमेंट आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहे ते स्टेप बाय स्टेप आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचे आहे. त्यानंतर सर्वात अगोदर मित्रांनो या ठिकाणी आधार आपल्याला अपलोड करायचा आहे. आधारचा पहिलं पेज आणि दुसरं पेज या ठिकाणी आपण अपलोड करून घेतलं. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र, जन्माचा प्रूफ या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपला या ठिकाणी जर जन्माचा प्रूफ व्यवस्थित अपलोड केला असेल तर या ठिकाणी आपल्याला करायचं काम नाही. त्यानंतर मित्रांनो पासबुक पासबुक या ठिकाणी आपल्याला अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचा जोही फोटो असेल किंवा राशन कार्ड असेल या ठिकाणी अशा प्रकारे मित्रांनो आपण अपलोड करून माहिती साठवा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे माहिती साठवा या बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पुन्हा आपली जी प्रोफाईल असेल प्रोफाईलमध्ये आपण माहिती व्यवस्थित भरली का ते सुद्धा आपल्याला पाहून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी जो कॅप्चा कोड असेल तो कॅप्चा कोड या ठिकाणी टाकून आपल्याला सबमिट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी ज्या आपण अर्ज या ठिकाणी ऑनलाईन केला ॲप्लिकेशन अपडेट या ठिकाणी अशा प्रकारे माहिती दिसून येईल. त्यानंतर खाली आपला अर्ज या ठिकाणी पेंडिंगमध्ये दिसून येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, अर्ज पेंडिंगमध्ये दिसून आल्यानंतर या ठिकाणी आपल्या अर्जाला थोडा वेळ लागू शकतो, परंतु मित्रांनो आपला अर्ज ऑनलाईन झाला या ठिकाणी पाहायचा आहे. त्यानंतर जोही अर्ज आपण ऑनलाईन केला या ठिकाणी ड्राफ्टमध्ये सुद्धा दिसून येईल आणि त्या ठिकाणी जो अर्ज ड्राफ्टमध्ये दिसेल तो सुद्धा पेन्सिलवर क्लिक करून आपण या ठिकाणी करेक्शन करू शकतो. तर अशा प्रकारे अर्ज आपण या ठिकाणी रिसबमिट केला आहे. रिसबमिट केल्यानंतर या ठिकाणी आपण डोळ्यावर क्लिक करून पुन्हा या ठिकाणी माहिती पाहू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे अर्ज रिसबमिट आपल्याला करायचा आहे.